कुंभ राशी नियती आता थांबणार नाही, आयुष्यात नवीन वळण. नमस्कार मित्रांनो, कुंभ राशीमध्ये एक बदल तुमची वाट पाहतोय. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जीवनाचा नवीन अध्याय सुरू होत आहे आणि नियती आता थांबणार नाही. साडेसाती, संघर्ष आणि एक अदृश्य योजना. कुंभ राशी एक अशी राशी आहे जी सामान्य वाटणारी आयुष्याला असामान्य अंतरंग देऊन जगते. तुमचं मन विज्ञान, कल्पकता आणि भविष्याचा वेध घेणार. पण गेल्या काही वर्षांमध्ये, विशेषतः साडेसातीच्या काळात तुम्ही स्वतःच्या अस्तित्वालाच प्रश्न विचारला की मी इतका चांगला करत असतानाही माझ्यावर संकटे का? तुमची नाती गोंधळली, तुमचं काम अडकलं, तुम्ही स्वतः ठरवलंत, पण तरीही तुम्ही पडून राहिला नाहीत. हेच आता ब्रह्मदेवाच्या नवा नव्या योजना सुरू होण्याचं मुख्य कारण आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये एक अद्भुत पर्व सुरू होत आहे, जिथे तुमचं संपूर्ण जीवन तुमच्याच पावलांनी सोन्याच्या वाटेवर चालू लागेल. सोन्याची वाट. कुंभ राशींसाठी तीन अद्भुत बदल. एका शनीचं वरदहस्त, साडेसातीच्या उत्तरार्धातील सुवर्ण आशीर्वाद. कुंभ राशीवर गेले अनेक वर्ष सा शनीची साडेसाती होती, पण आता ती अंतिम टप्प्यात आहे. आणि या टप्प्याचे वैशिष्ट्य असं की ज्या कुंभ राशींनी, त्या व्यक्तींनी संयम, सहनशीलता आणि मेहनत यामध्ये आपल्या सर्वस्व झोकून दिलं आहे, त्यांना शनी आता स्वतः सोन्याची वाट देतो. सरकारी लाभ, न्यायप्राप्ती, जुनी थकलेली रक्कम किंवा वैभव मिळण्याच्या संधी, मनोबल, आत्मसन्मान आणि लोकांमध्ये ओळख यामध्ये जबरदस्त वाढ. एखादं शून्यातून सुरू झालेलं काम अचानक भरभराटीला जाणं. कधीकधी शनी तुम्हाला सगळं हिरावून घेतो, पण त्याच वेळी तो तुम्हाला ते दुपटीने परतही देतो, जेव्हा तुम्ही सिद्ध होता. दोन गुरुच्या कृपेचा नवा प्रकाश, आत्मिक शक्तीचा बाह्य यशात रूपांतर. दोन हजार पंचवीसमध्ये गुरुचा प्रभाव कुंभ राशींच्या चतुर्थ म्हणजे घर, स्थैर्य, माता, भावनिक आधार आणि नवम म्हणजे भाग्य, धर्म, यात्रा स्थानावर होत आहे. या योगामुळे जिथे ना मला आधार हवा होता, तिथे आता तुम्हीच आधार बनता. जुने प्रश्न, विशेषतः कुटुंबियांशी किंवा स्वतःशी संबंधित, शांततेत सुटतील. नवे धर घर, वाहन, स्थैर्य मिळण्याचे योग तयार होत आहेत. अचानक विदेश प्रवासाची सुवर्ण संधी. सोन्याची वाट आहे जी आतूनही समाधान देते आणि बाहेरूनही सौख्य. तीन कोणत्याही बद्दल तुमची वाट पाहत आहे. वास्तविक ओळख उघड होणार आहे. कुंभ राशींचा आठवा कायम इतरांपेक्षा वेगळा असतो, पण तो खूपच समजून घेतला जात नाही. पण आता ब्रह्मदेव म्हणतायत, जेव्हा वेळ योग्य असतो तेव्हा वेगळेपण ओळखत बनत. हा एक बदल म्हणजे जिथे लोकांनी तुमच्या कल्पनांना हसून नाकारलं, तिथेच आता त्याच कल्पना भविष्यदृष्टी म्हणून मान्य होतील. जे तुम्हाला सोडून गेले तेच आता परत येण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही पुढे निघालेला असाल. तुमचं स्वप्न, रूप, आयुष्य जसं तुम्ही आत्तापर्यंत केवळ मनात पाहिलं होतं, ते आता वास्तवात उतरू लागेल.
हा बदल म्हणजे फक्त नशिबाचा नव्हे, तर स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवण्याचा क्रांतिकारक क्षण आहे. खास उपाय ही सोन्याची वाट अधिक तेजस्वी करण्यासाठी. एक, शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून ओम शनै शनैश्चराय नमः हा जप करा. दोन, गुरुवारी पिवळ्या फळांचं दान करा आणि ओम भू भ्रू बृहस्पतेय नमः हा जप करा. तीन, प्रत्येक रविवारी स्वतःसाठी काहीतरी आनंदात करा. तुमचं अंतरंग साद घालते. वेळ आली आहे, तुमचं नशीब चालायला लागलं आहे. कुंभ राशीचा संपूर्ण प्रवास म्हणजे धैर्य, अंतर्मनाची शांती, क्रांती आणि एकाकी पण भक्कम सगळ्याच दर्शन. तुम्ही कधीच मोठा गोंगाट केला नाही, पण तुमचं अंतरंग मात्र सतत म्हणत होतं, मी थांबलोय पण हरलो नाही. आज त्या अनेक दिवसांचा, अनेक रात्रीच्या तळमळीने एका शक्तिशाली निर्णय बिंदूवर तुमचं आयुष्य येऊन पोहोचलं आहे. ही सोन्याची वाट केवळ यशाची नाही, ती ओळखीची, स्वीकृतीची आणि आत्मसन्मानाची आहे. जेव्हा तुमचं अवघड व्यक्तिमत्व समजत नव्हतं, आता तेच लोक तुमच्याकडे सल्ला मागायला येतील. ज्या क्षेत्रात तुम्ही मागे होता, आता तिथे तुमचं नाव उजळणार आहे. जिथे तुम्ही गमावलं, तिथे नियती तुमच्या हातात त्याहूनही मोठं काही देणार आहे. कुंभ राशी म्हणजे अलिप्त पण तत्वनिष्ठ वृत्ती. आता ही वृत्ती विश्वास, तेज आणि नियतीच्या फळांमध्ये बदलली जात आहे. जिथे अश्रू होते तिथे आता आनंद अश्रू असतील आणि जिथे प्रश्न होते तिथे आता उत्तर तुमच्या आवाजातून उमटतील. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, कुंभ राशींची वाट ही सामान्यांसाठी नसते, ती ब्रह्मदेवाच्या खास योजनेचा भाग असते. आता तुमचं आयुष्य चालायला लागलं आहे आणि ही चाल थेट यशाच्या सिंहासनापर्यंत जाईल. सोन्याची वाट आता केवळ तयार झालेली नाही, तर ती तुमच्या पावलांची वाट पाहते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.